नमस्कार मित्रांनो, कसे आहात ना? बरे आहात ना? चला मग आज मी तुम्हाला आपली शेती दाखवणार आहे. हे बघा, ही आपली आहे शेती, पण त्याच्या आधी एक तुम्हाला व्ह्यू दाखवतो संध्याकाळचा. हे गेलेला आहे, पण हे पक्षी बघा कशी उडत आहे, एकदम मस्त दिसतंय. काही आहे आपला घासाचा प्लॉट, आपला घासाचा एवढा प्लॉट आहे. हे आपली तिकडे विहीर आहे. हे बघा आपला हे लसूण आहे, घरगुती लसूण आपण एवढा केलेला आहे याच्यामध्ये. हे आपले इथं वांग्याचे झाड आहे, परत आपले पुढं हे कांदे गेलेले आपण घरगुतीसाठी. हे बघा वांग्याला कशी फुलं आले. त्याच्या पुढे बघा वांगी दाखवतो तुम्हाला कशी खतरनाक. आपला गहू आहे, तुम्हाला दाखवला होता बघा मागच्या व्हिडिओमध्ये मी पावडर मारताना रोगर मारत होतो आपण गव्हाला. आता हार्वेस्टिंगला आलेला आहे, काही पंधरा वीस दिवसात त्याची हार्वेस्टिंग करायची आहे. कसा आहे मग आपला गहू एकदम गव्हाच्याच बाजूला आपला प्रत्येक घासाचा प्लॉट आहे. आपल्याला या घासाचं बी धरायचं आहे, कारण पुढील वर्षासाठी आपल्याला परत घास टाकायला. याच्याच पुढं लगेच आपला गहू, कांदे आणि ऊस, याच्यात पण आपण थोडेफार लसूण लावलेलं आहे, कारण इथं आपल्याला रोप नव्हतं भेटलं, कमी पडलं होतं थोडा. हे बघा मित्रांनो कसे आपले कांदे खतरनाक. त्याच्यात आहे आपला ऊस. बघा, हे बघा कसा प्लॉट आहे आपला कांद्याचा. तर भावांनो, कशी वाटली आपली शेती? चांगली वाटल्यास नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पा बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.